विधान परिषदेचे नवनिर्वाचित आमदार अमित गोरखे यांनी शनिवार दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी नगर दौऱ्यावर असताना शिरूर येथील अण्णाभाऊ साठे चौकात येऊन अण्णाभाऊ साठे यांच्या नामफलकाला पुष्पहार प्रदान करत उपस्थितांना मार्गदर्शन केले. त्यांचे स्वागत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे सामाजिक न्याय विभागाचे तालुका अध्यक्ष दादाभाऊ लोखंडे, अण्णाभाऊ साठे जयंती सोहळ्याचे अध्यक्ष सोनूभाऊ काळोखे, भीमछावा संघटनेचे तालुका अध्यक्ष चेतन साठे व अनेक समाज बांधवांनी केले. यावेळी भाजप अनुसूचित जाती जमाती मोर्चाचे जिल्हाध्यक्ष विनोद भालेराव यांनी आमदार गोरखे यांना संविधानाची प्रतिमा सप्रेम भेट देत त्यांचे सर्व उपस्थितांच्या वतीने आभार मानले. तसेच श्री संत शिरोमणी सावता महाराजांच्या संजीवनी समाधी स्मृती सोहळ्यानिमित्ताने येथील विठ्ठल नगरमधील ध्यान मंदिरात आयोजित केलेल्या कार्यक्रमासही त्यांनी यावेळी भेट दिली. शिरूर येथील भेटीदरम्यान आपला आवाज न्यूज नेटवर्कचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी त्यांच्याशी संवाद साधला. यावेळी नेमके काय म्हणालेत आमदार अमित गोरखे, पाहुयात.
अ, आज शिरूर या ठिकाणी नवनिर्वाचित अ, विधान परिषदेचे अ, सदस्य आमदार अमित भाऊ गोरखे या ठिकाणी आहेत. मातंग समाजाचे हे एक अ, न- तरुण नेतृत्व आहे, त्यांच्याकडे खूप आशेने पाहिलं जात आहे. कालच अ, एक ऑगस्ट रोजी अण्णाभाऊ साठे यांची जयंती झाली आणि त्या ठिकाणी सरकारने अबकड वर्गीकरण जे आहे ते अ, जाहीर करण्याचं घोषित केलंय. अमित भाऊ, तुमचं पहिल्यांदा या ठिकाणी स्वागत आणि अभिनंदन. तुम्ही या ठिकाणी विधान परिषदेत गेलात, आता काय अ, समाजाच्या वतीने काय आपल्या मागण्या मांडणार? एस सी कॅटेगरी संदर्भात, अनुसूचित जाती संदर्भात विशेष काय मागण्या असेल, तुमचं काय काम असेल?
सर्वप्रथम विधान परिषदेवर आमदार म्हणून निवडून आल्यानंतर पहिल्यांदाच मी माझे जे खरं माझं जे गाव आहे, मूळ गाव आहे, त्या लोणी गावात मी निघालेलो आहे श्रीगोंदा तालुक्यातील. आणि रांजणगावचं दर्शन, गणपती दर्शन घेऊन या ठिकाणी आमच्या अनुसूचित मोर्चाचे अध्यक्ष भालेराव असतील, लोखंडे असतील, काळोखे असतील, या सगळ्यांनीच माझं इथं स्वागत केलंय. आणि एक एक ऑगस्ट अत्यंत महत्त्वाचा दिवस होता. मी मातंग समाजात जरी असलो तरी मला एकोणसाठ जातींसाठी मला काम करायचंय ज्या अनुसूचितमध्ये खऱ्या अर्थानं आहेत आणि त्या सगळ्यांसाठी मी काम करणार आहे. अबकड वर्गीकरण झालंय, बार्टीचं आर टी सुरुवात झाली, असे अनेक चांगले उपक्रम खऱ्या अर्थाने महायुती सरकार करतंय. मला खास करून इथला माझ्या गावातल्या, माझ्या मातीतल्या तरुणांसाठी येणाऱ्या काळात रोजगार असेल, M P S C U P S सीच्या माध्यमातून त्यांना शैक्षणिक सुविधा असतील, या सगळ्या पोचवायच्या. त्यामुळे त्यामुळे येणाऱ्या काळात मी माझ्या तरुण मित्रांना विनंती करेल, ज्यांना ज्यांना व्यवसाय करायचा आहे, मी परवा दिवशीच एक तारखेला घोषणा केली की महात्मा फुले महामंडळ असेल, अण्णाभाऊ साठे महामंडळ असेल, चर्मकार महामंडळ असेल, अशा सर्व महामंडळातनं थेट पंधरा लाख रुपये आमच्या तरुणांना एन एस एफ डी सीच्या माध्यमातून मिळाले पाहिजे आणि ते व्यवसायातनं मिळाले पाहिजे. मला असं वाटतं की आपले तरुण काम करत असताना चळवळी करत राहतात, राजकारण करत राहतात, हे तर केलंच पाहिजे, समाजकारण केलंच पाहिजे, पण त्याच्याबरोबर आपलं कौटुंबिक कल्याण हेही तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यासाठी आपल्या कुटुंबाचं कल्याण व्हावं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्याचबरोबर लहुजी वस्ताद साळवे, महात्मा फुले, शाहू, फुले यांनी जे शिक्षणाचे जे महत्त्व सांगितले त्याच्या माध्यमातनं या एकोणसाठ जातींचा विकास व्हावा यासाठी मी माझी सहा वर्ष पूर्णतः मी काम करणार आहे.
अमित भाऊ गोरखे, तुम आगे बढ़ो, तुम्हारे साथ है. मी सर्वप्रथम सर्व महापुरुषांच्या विचारांना, आचारांना त्रिवार अभिवादन करून आज या ठिकाणी विधान परिषदेचे नवनियुक्त आमदार आदरणीय अमित भाऊ गोरखे हे आपल्या सर्वांच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी थांबलेत, त्याबद्दल मी सबंध शिरूरवासियांच्या वतीनं, सबंध समाजाच्या वतीनं मी त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.